घटस्थापनेपासून नवरात्र महोत्सवाला सुरुवात होत आहे. या निमित्ताने दरवर्षी प्रथा परंपरेप्रमाणे Shri Vitthal व माता रुक्मिणीला पारंपरिक पोशाखासह अलंकार परिधान करण्यात आले आहेत. रुक्मिणी मातेस सोन्याचा मुकुट, वाक्याजोड, तोडजोड, तानवडजोड, चिंचपेटी तांबडी, जवनमणी पदक, जवेच्या माळा, लक्ष्मीहार, मोहरांची माळ, पुतळ्यांची माळ, हायकोल, सरी, कंबरपट्टा इत्यादी प्रकारचे अलंकार परिधान करण्यात आले आहे. तसेच श्री विठ्ठलास देखील नेहमीप्रमाणे सोन्याचा मुकुट, कौस्तुभमणी, मोत्याचा तुरा, नाम, दंडपेठा, मोठा जोड, हिऱ्यांचा कंगन जोड, एकपदरी मोत्याची कंठी, लहान मोठा शिरपेच, मत्स्यजोड, हायकोल, मोहनमाळ, पुतळ्यांची व मोहराची माळ, एकदानी तोडेजोड, तुळशीची माळ, हायकोल इत्यादी पारंपरिक अलंकार परिधान करण्यात आले आहेत.